नमस्कार, bhajan bhakti with माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असं भारूड म्हणणार आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सासूबाई सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. आहो सासूबाई सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. तुमचा जमाना राहिला नाही न तुमचा जमाना राहिला नाही. तुमचा जमाना राहिला नाही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. हो, साडी लुगडं घालील कोण, साडी लुगडं घालील कोण, न पंजाबी ड्रेस मला नाकी दोन. साडी लुगडं घालील कोण, न पंजाबी ड्रेस मला नाकी दोन. सासूबाई सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. हो, हातभर बांगड्या घालील कोण, हातभर बांगड्या घालील कोण, न सोन्याचे कडे मला नाकी दोन. हातभर बांगड्या घालील कोण, न सोन्याचे कडे मला नाकी दोन. सासूबाई सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. हो, बोटभर कुंकू लावील कोण, हो बोटभर कुंकू लावील कोण, न नकभर टिकलीच्या पाकिटानं मला दोन. बोटभर कुंकू लावील कोण, नकभर टिकलीचे पाकिट आणा मला दोन. सासूबाई सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. हो, चुलीवर स्वयंपाक करील कोण? आहो सासूबाई, चुलीवर स्वयंपाक करील कोण? सिलेंडर आणा तुम्ही भरून. चुलीवर स्वयंपाक करील कोण? सिलेंडर आणा तुम्ही भरून. सासूबाई सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. हो. ज्वारीची भाकर खाईल कोण? हो, ज्वारीची भाकर खाईल कोण? न गव्हाचे पोते आणा की दोन. ज्वारीची भाकर खाईल कोण? न गव्हाचे पोते आणा की दोन. सासूबाई सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. हो. दुकानातला डालडा खाईल कोण? अहो सासूबाई, दुकानातला डालडा खाईल कोण? तुपासाठी म्हशी घ्या की दोन. दुकानातला डालडा खाईल कोण? न तुपासाठी म्हशी घ्या की दोन. सासूबाई सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. हो. एका जनार्दनी सून सासू झाली, सद्गुरूला शरण गेली. एका जनार्दनी सून सासू झाली, सद्गुरूला शरण गेली. सासूबाई सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. हो, धन्यवाद.